निवडणुका तोंडावर असतानाच दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना मद्य घोटाळ्याप्रकरणी अटक करण्यात आली. arvind kejriwal यांच्या अटकेमुळे साऱ्या देशभरात चर्चा सुरू झाली. कित्येकांनी या घोटाळ्यावर टीका केली तर कित्येकांनी सत्तेत असलेल्या भाजपच्या रणनीतीवर ताशेरे ओढले. काहींनी या अटकेनंतर तर हा देश हुकुमशाहीच्या वाटेवर चालला असल्याची टिप्पणीही केली. तिहार जेलमध्ये असलेल्या arvind kejriwal यांना नुकताच या प्रकरणी दिलासा मिळाला. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी केजरीवाल यांना एक जून पर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला, पण त्यांना दोन जून पर्यंत पुन्हा स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन करावं लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. arvind kejriwal यांना जामीन मिळायला इतका वेळ का लागला? यामागे नेमकं काय राजकारण होतं? केजरीवाल यांना नेमक्या कोणत्या अटींवर हा जामीन मंजूर करून देण्यात आलाय? याचा येत्या चौथ्या टप्प्यातील निवडणुकांवर नेमका काय परिणाम होऊ शकतो? अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने arvind kejriwal यांचा जामीन दहा मे रोजी मंजूर केला असून त्यांना एक जून पर्यंत बाहेर राहायची परवानगी देण्यात आली आहे. हा जामीन मंजूर करताना सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्यावर काही बंधनं किंवा अटी घातल्या आहेत. यापैकी पहिली आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे केजरीवाल यांना दोन जूनला स्वतःला पुन्हा सरेंडर करावं लागणार आहे आणि यासाठी त्यांना तब्बल पन्नास हजार रुपये जामिनाची रक्कम भरणं अनिवार्य आहे. दुसरी अट म्हणजे दिल्लीच्या उपराज्यपाल यांच्या परवानगीशिवाय केजरीवाल हे कोणत्याही महत्त्वाच्या आणि अधिकाधिक फाईल्सवर सह्या करू शकणार नाहीयेत. याबरोबरच तिसरी अट म्हणजे केजरीवाल यांना सध्या ज्या प्रकरणात अटक झाली आहे त्याविषयी किंवा त्याच्याशी निगडीत कोणत्याही विषयावर भाष्य त्यांना करता येणार नाहीये. अद्याप या प्रकरणावर कोर्टाकडून निकाल येणं बाकी असल्याने केजरीवाल यांच्यावर ही अट घालण्यात आली आहे. इतकंच नव्हे तर या केसशी निगडीत कोणत्याही साक्षीदाराशी केजरीवाल यांना संपर्क करण्याची मनाई आहे. दिल्लीतील कथित मद्य घोटाळ्याप्रकरणी एकवीस मार्च रोजी मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक करण्यात आली होती. यापूर्वी ईडी कडून arvind kejriwal यांना या प्रकरणी समन्स धाडलं होतं, परंतु केजरीवाल यांनी यापैकी कोणत्याही समन्सला उत्तर दिलं नाही किंवा ते हजरही राहिले नाहीत. यामुळेच त्यांना अटक केली गेली. arvind kejriwal हेच या संपूर्ण घोटाळ्याचे म्होरके असून मद्य व्यापाऱ्यांकडून लाच मागण्यात त्यांचा सहभाग असल्याचा दावा केंद्रीय तपास यंत्रणांनी केलाय. arvind kejriwal यांचा अंतरिम जामीन मंजूर केल्याने भाजपा विरोधातील विरोधकांचा प्रचार आणखी धारदार आणि रंगतदार होणार अशी शक्यता वर्तवली जाते. india आघाडीतील शरद पवार, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रियंका गांधी, ममता बॅनर्जी हे प्रमुख सहा नेते सध्या भाजपा आणि मोदींच्या विरोधात प्रचारासाठी कंबर कसून उभे आहेत आणि आता यातच arvind kejriwal यांचीही भर पडली. दिल्लीमध्ये पंचवीस मे रोजी मतदान होणार आहे आणि या तेरा दिवसात भाजपा विरोधात arvind kejriwal यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळायची शक्यता वर्तवली जाते. केजरीवाल यांना मिळालेला जामीन हा india आघाडीसाठी वरदानच ठरणार आहे असं मत कित्येक राजकीय विश्लेषक करताना दिसत आहेत. दरम्यान केजरीवाल यांच्या अटकेमुळे आपच्या प्रचाराला इतके दिवस मोठा ब्रेक लागला होता.
आता केजरीवाल बाहेर आल्याने पुन्हा प्रचार जोरदार सुरू होऊन त्यांच्या ताकदीवर अवलंबून असलेल्या काँग्रेसचे मनोबल वाढलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. निवडणुकांच्या तोंडावरच केजरीवाल यांना अटक झाल्याने त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना बऱ्याच लोकांच्या मनात होती. लोकांच्या याच सहानुभूतीचा वापर करून आपने त्यांच्या प्रचारासाठी फायदा करून घेतला. आता लोकसभेची निवडणूक उत्तरेकडे सरकू लागली असून उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या प्रमुख राज्यांमध्ये केजरीवालांचे दौरे होण्याची शक्यता आहे. केजरीवाल थेट प्रचारात सहभागी होणार असल्याने प्रामुख्याने दिल्ली आणि पंजाबमध्ये आपला मोठा फायदा होऊ शकतो. एकूणच केजरीवाल यांना निवडणुकीच्या तोंडावर झालेली अटक आणि आता दिल्लीतील निवडणुका जवळ आल्यावर त्यांना मिळालेला जामीन ही रणनीती भाजपासाठी फायदेशीर ठरणार की यातून केजरीवाल यांचा आम आदमी पक्ष आणि india आघाडी आणखी मजबूत होणार हे येत्या काही दिवसातच समोर येईल. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.